संत निरंकारी मिशन शेगावच्या वननेस वन उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपणाचे यशस्वी आयोजन. संत निरंकारी मिशनच्या शेगाव शाखातर्फे पर्यावरण संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. वननेस वन उपक्रमाअंतर्गत दिवाणी व फौजदारी न्यायालय शेगाव परिसरात वृक्षारोपण आणि संगोपन मोहीम यशस्वीरित्या पार पडली. या अभियानात जवळपास 50 वृक्षांची लागवड करण्यात आली. उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये न्यायाधीश ND Meshram, Ambekar, Dabale तसेच बुलढाणा जिल्हा संयोजक संतोष शेगोकार, वरिष्ठ पत्रकार अनिल उंबरकर यांचा समावेश होता. मिशनचे कैलास पिसे, शिवचरण गाडगे तसेच स्थानिक सेवादल व निरंकारी मंडळाचे अनेक महात्मा, भक्तगण आणि साध संगत यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. वननेस हा उपक्रम केवळ वृक्षापुरता मर्यादित नसून पर्यावरणाशी एकरूप होण्याची भावना जोपासणारा आहे. शेगाव न्यायालयाच्या परिसरात पार पडलेली ही मोहीम मिशनच्या सेवा, संयम आणि सुमरन या त्रिसूत्री तत्वांचे प्रत्यक्ष उदाहरण ठरली. यावेळी पर्यावरणाचे महत्त्व, वृक्षांचे जीवनातील स्थान आणि भावी पिढीसाठी हरित वारसा सोपवण्याची गरज यावर उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. वृक्षांची निवड स्थानिक हवामानाशी सुसंगत असून त्यांची संगोपन व्यवस्था सेवादल सदस्यांकडून निष्ठेने पार पाडली जाणार आहे. हा उपक्रम शेगाव परिसरातील हरित क्रांतीसाठी एक मजबूत पाऊल असून संत निरंकारी मिशनच्या पर्यावरणविषयक बांधिलकीचे आणि जबाबदारीचे प्रतीक ठरत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
आज संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण देशभरामध्ये वननेस वन प्रोजेक्ट 5चे सुरुवात रीतसर झालेली आहे आणि शाखा शेगावच्या वतीने सुद्धा माननीय न्यायालयाच्या परिसरामध्ये आज भव्य स्वरूपामध्ये अर्बन ट्री क्लस्टरच्या अशा प्रकारचं वृक्षारोपण याचं रीतसर उद्घाटन झालेलं आहे. आजच्या या उद्घाटन प्रसंगी माननीय न्यायालयाचे न्यायाधीश ND Meshram साहेब यांच्या वतीनं श्री आंबेकर साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्येच आज या ठिकाणी न्यायालयाच्या परिसरामध्ये सुंदर वृक्षारोपणाचा हा वननेस वन प्रोजेक्ट या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. आजपासून बरोबर 3 वर्ष या वृक्षाचं संगोपन या ठिकाणी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी केल्या जाईल आणि 3 वर्षाच्या नंतर रीतसर अशा प्रकारची ही वनराई, अशा प्रकारचा हा वननेस वन अर्बन ट्री क्लस्टरचा जो प्रोजेक्ट आहे हा माननीय न्यायालयांच्या सुपूर्द केला जाईल. अशा रीतीनं देशभरामध्ये सुद्धा साधारण 600 ते 650 ठिकाणी अर्बन ट्री क्लस्टरचे हे प्रोजेक्ट आजच्याच दिवशी बरोबर 18 ऑगस्ट या दिवशी याची रीतसर सुरुवात दिल्ली येथे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या शुभ हस्ते तथा निरंकारी राजपिताजी यांच्या शुभ अध्यक्षतेखाली या ठिकाणी हे सर्व काही देशभरामध्ये अर्बन ट्री क्लस्टरचे प्रोजेक्टची सुरुवात झालेली आहे.
तर निश्चितच प्रदूषण आतील असो किंवा बाहेरचं असो, मनातील असो किंवा बाहेरचं असो, आपण पाहतो की प्रदूषण जे आहे ते बाहेरच्या जगतामध्ये आपण प्लास्टिकचं प्रदूषण पाहतो, निरनिराळ्या हे जे काही इंडस्ट्रीयल आहे त्यांच्या विषारी या धुराच्या मार्फत का असो ना, तर हे एक प्रकारचं जे प्रदूषण आहे हे तर वाढत आहेच, परंतु जर वनराई जर आपण जर जगवली, जर आपण जर या वनांकडे जर लक्ष दिलं तर निश्चितच त्याच्यामध्ये काही का असो ना थोडाफार बदल झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून अशा प्रकारची ही सुंदर वनराई याच्याशी आपण एक प्रेमाचं नातं जोडूया. प्रेमाचं नातं जोडून अशा प्रकारचा अर्बन ट्री वननेस हा जो प्रोजेक्ट आहे, क्लस्टर, ज्याला क्लस्टर म्हणतायत, क्लस्टर म्हणजे वृक्ष समूह. वृक्ष समूह जर असेल तर आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी हा वृक्ष समूह आहे, आपण पाहतो पहाडी एरियामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा घनदाट वृक्ष समूह आहे त्या ठिकाणी पाऊस पर्जन्यमान हे जास्तीत जास्त 100% या प्रमाणामध्ये होते आहे. आपल्याला तो संपूर्ण अनुभव आहे. तर अशाच रीतीने जर आपण अशा छोटे छोटे जर अर्बन ट्री क्लस्टरचे जर प्लांट जर निर्माण केले तर सद्गुरू माताजींचा तोच संकल्प आहे की देशाच्या अनेक भागामध्ये अशा प्रकारचे अर्बन ट्री क्लस्टर वानचे जे प्रोजेक्ट आहेत आज निरंकारी मिशनच्या वतीनं राबवल्या जात आहेत. आणि मला खूपच आनंद होतो आहे की या ठिकाणी माननीय न्यायालयांच्या अधिकाऱ्यांनी माननीय न्यायाधीश साहेबांनी या ठिकाणी आम्हाला अशा प्रकारची ही परवानगी देऊन या ठिकाणी हा परिसरामध्ये या वृक्षाची सेवा करण्याचा 3 वर्षाचा हा जो मानस आहे या ठिकाणी आम्हाला प्राप्त करून दिला. तर त्यानिमित्तानं मी माननीय न्यायाधीश साहेबांचे या ठिकाणी.